स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आज परभणीत आहेत. ऊस परिषदेचं स्वाभिमानीकडून आज परभणीत आयोजन करण्यात आलेलं आहे. राजू शेट्टी स्वतः आपल्यासोबत आहे. साहेब, आज ऊस परिषदेसाठी आज परभणीत आले तुम्ही, नेमकं काय कार्यक्रमाचं स्वरूप असणार?
यावर्षी आता साखर कारखाने सुरू होण्याचा हंगाम जवळ आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एकूणच साखर उद्योगाबद्दल, ऊस शेतीबद्दल माहिती द्यावी आणि त्यातून शेतामध्ये उभा असणारा जो ऊस आहे त्याला किती भाव मागायचा, मागच्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे अजून किती पैसे मागायला पाहिजेत, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती ऊस परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगून त्यांना त्याच्यातलं सगळं ज्ञान द्यायचं, अवगत करायचं, या उद्देशानं आजची ऊस परिषद घेतलेली आहे. साधारणपणे जर मराठवाड्याचा आढावा घेतला तर गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला अजूनही 200 रुपये साखर कारखाने देऊ शकतात, कारण गेल्या वर्षी साखर जी विकली गेली ती सरासरी 3800 रुपये क्विंटल या दरानं विकली गेली. आज ती 4000च्या आसपास आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा साखरेचे भाव न पडता वाढण्याची शक्यता आहे, कारण आपल्या गरजे एवढीच साखर उत्पादित होते आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातही साखरेचा भाव चांगला आहे, त्यामुळे निर्यातीलाही चांगली संधी आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला मराठवाड्यात जरी रिकव्हरी कमी असली तरी सुद्धा एका टनाला 3300 रुपये एवढे भाव मिळालेच पाहिजेत अशी आमची भूमिका आहे.
शेतकऱ्यांना जो अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं त्या संदर्भात सरकारने जो पॅकेज जाहीर केला त्याच्यावर समाधानी आहेत का तुम्ही? प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मदत मिळते का?
शेतकऱ्यांना जे पॅकेज दिले गेलेलं आहे ते फसवं आहे, त्याच्यातून शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच पडणार नाही. एकतर NDRFचे जे 8,500 रुपये आहेत ते काही तुरळक ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, काहींना अजून मिळालेले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना पैसे मिळतील असं म्हटलं, परंतु ती फसवी घोषणा ठरली. राहिलेले जे 10,000 रुपये आहेत ते काही अजून मिळालेले नाहीत आणि कधी मिळतील याची गॅरंटी नाही, कारण या सरकारनं आधीच आरोग्य विभागामध्ये कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांचे पगार थकवलेले आहेत, ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरचे पगार थकवलेले आहेत, ठेकेदारांचे 90,000 कोटी रुपये थकवलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर देतील ह्याची गॅरंटी नाही. हे जे 31,000 कोटीचं पॅकेज आहे ते सुद्धा फसवा आहे, कारण त्याच्यातला बराच मोठा हिस्सा हा रोजगार हमीच्या पैशाचा आहे आणि रोजगार हमीच्या पैशाची स्थिती अशी आहे की गेल्या 2 वर्षामध्ये रोजगार हमीतून ज्या शेतकऱ्यांनी विहिरी काढल्या त्याचं पेमेंट अजून मिळालं नाही, त्या मजुरांना पगारासाठी वंचित ठेवलेलं आहे. पाणंद रस्ते रोजगार हमीतून केले, गोठे रोजगार हमीतून केले, त्याचे पैसे मिळालेले नाहीत. आणि मग आता ज्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यांना हेक्टरी 3,27,000 रुपये जे देणार होते ते कशाच्या आधाराने देणार आहेत आणि कधी देणार आहेत, हे सगळं राम भरोसे आहे. आणि त्यामुळे आकड्यांचा खेळ आहे, शेतकऱ्यांना केवळ गुमराह केलेला आहे.
आकड्यांचा खेळ आहे सगळं.
सरकार खरोखरच जर प्रामाणिक असतं तर Devendra Fadnavis च मुख्यमंत्री होते जेव्हा 2019 साली, तेव्हा त्यांनी एक शासन निर्णय 29 ऑगस्ट 2019ला केलेला होता. आणि त्या शासन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्याचं 50% अधिक पीक बाधित झालेलं आहे त्यांना त्या पिकावर काढलेलं कर्ज पूर्णपणे माफ, ते थकीत असो अथवा नसो. आणि ज्यांनी कर्ज काढलेलं नाही परंतु 50% अधिक बाधित आहे त्यांना NDRFच्या नॉर्मच्या तिप्पट रक्कम दिलेली होती. तो शासन निर्णय यावर्षी तंतोतंत लागू केला पाहिजे होता. उलट 2025ला जेवढा पाऊस पडला त्याच्यापेक्षा कितीतरी कमी पाऊस 2019ला पडलेला होता. आणि मग 2019चा शासन निर्णय यावर्षी का लागू केला नाही हा खरा माझा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांमध्ये शेट्टी साहेब रोष आहे का? कारण काही वेळापूर्वी नांदेडला Ajit Pawar भाषण करत असताना एका शेतकऱ्यांना गोंधळ घातला, कर्जमाफीबद्दल आधी बोला असं त्यांनी गोंधळ घालून अजित पवारांच्या कार्यक्रमात घातला. शेतकऱ्यांमध्ये रोष आहे असं वाटतं सरकारवर?
100% आहे. आणि अजूनही फक्त ते गोंधळ घालतायत आणि नाराजी व्यक्त करतायत. राज्यकर्त्यांनो सावध व्हा, कारण ही स्थिती बिघडायला वेळ लागणार नाही.
फलटण महिला डॉक्टराच्या आत्महत्या प्रकरणात राजकीय दबाव आहे का असं तुम्हाला वाटते का? विरोधक आरोप करतायत खरं तर राजकीय दबाव आहे म्हणून या प्रकरणात.
100% आहे, कारण पीडितेच्या नातेवाईकाने जो आरोप केलेला आहे तो खासदार कोण आहे ते कळालं पाहिजे. पोलीस स्टेशनवर दबाव टाकणारा हा खासदार कोण आहे आणि पोलीस अशा पद्धतीने पोलीस अधिकारी जर एका महिला डॉक्टरचं लैंगिक शोषण करत असेल, तिच्यावर रेप करत असेल, तर देवेंद्रजी कायदा आणि सुव्यवस्थेचं काय झालेलं आहे? सध्या कायदा आणि सुव्यवस्था नसेल, काय द्यायचं आणि सुव्यवस्था घ्यायची अशी अवस्था झालेली आहे, हे लक्षात घ्या.
संजय राऊत म्हणतायत की Devendra Fadnavis राजकारण करण्यामध्ये मग्न आहेत, त्यामुळं गृह खातं वाऱ्यावरती त्यांनी सोडलेलं आहे.
संजय राऊतांचा आरोप 100% बरोबर आहे, कारण मुख्यमंत्र्यांना जर वेळ नसेल, या पोलीस अधिकाऱ्यांच्यावर अंकुश ठेवता येत नसेल तर त्यांनी गृह खातं दुसऱ्या कोणाकडे तरी द्यावं. अजितदादा टायरीत घालून मारायची भाषा करतात, एकदा त्यांच्याकडे देऊन बघावं.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची काय तयारी असणार आहे? स्वाभिमानी शेतकरी संघटन जिल्हा परिषद असू देत नाही तर महानगरपालिका आणि नगरपालिका निवडणुकीत स्वबळावर लढणार आहे का, कोणा महाविकास आघाडीसोबत किंवा इतर समविचारी पक्षांसोबत युती करणार आहेत का?
हळूहळू चळवळी आता विजत चाललेल्या आहेत आणि ह्या चळवळीचा त्रास होतो म्हणून सरकारनं आता जनसुरक्षासारखा चळवळीवर वरवंटा फिरवणारा असा कायदा करून घेतलेला आहे. त्यामुळं आता जनतेनं ठरवावं, विशेषतः ग्रामीण भागातल्या जनतेनं ठरवावं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रचंड पैसा खर्च केला जातो, त्या पैशाला बळी पाडायचं का जीवावर उदार होऊन सामान्यांच्यासाठी, मग ते शेतकरी असेल, शेतमजूर असेल, गरीब असतील, यांच्या प्रश्नासाठी लढणारे, पोलिसांच्या गुंडांच्या लाट्या काट्या खाणारे, तुरुंगात जाणारे, कोर्टाचे हेलपाटे घालणारे असे कार्यकर्ते एक मताचं बळ देऊन जपायचं हे आता ग्रामीण भागातल्या जनतेने ठरवायचं आहे. पण एकदा वेळ गेली तर परत असे कार्यकर्ते मिळणार नाहीत, कारण एक कार्यकर्ता घडवायला 10-10, 15-15 वर्षे लागतात, याची जाणीव जनतेने ठेवणं गरजेचं आहे.
स्वाभिमानीची काय भूमिका असणार निवडणुकीसंदर्भात?
स्वाभिमानीचा अजूनही जनतेच्या निष्पक्षपणावर आणि न्यायप्रियतेवर विश्वास आहे आणि त्यामुळं जनतेच्या या भरोशावर, विश्वासावर आम्ही आमचे उमेदवार मैदानात उतरणार गेली अनेक वर्ष प्रामाणिकपणानं, कारण स्वाभिमानीचे कार्यकर्ते हे सगळे फाटके आहेत, पण ह्या फाटक्या कार्यकर्त्यांना जनतेच्या भरवशावर पुन्हा एकदा मैदानात आम्ही उतरणार आहोत.
स्वबळावर लढणार का कोणासोबत अलायन्स करणार?
स्थानिक पातळीवर काही अलायन्स कार्यकर्त्यांनी केली तर आमची काही हरकत नाही, कारण जोपर्यंत एखादा कार्यकर्ता निवडून येत नाही तोपर्यंत चळवळीची ताकद वाढत नाही असा आमचा अनुभव आहे. आणि म्हणून चळवळीची ताकद वाढवण्यासाठी, चळवळीची धार वाढवण्यासाठी आम्हाला काही सत्ता प्राप्त करायची नाही, परंतु चळवळीची ताकद वाढवण्यासाठी काही कार्यकर्ते आम्हाला निवडून आणायचे आहेत आणि त्यामुळं आम्हाला जनतेनं साथ द्यावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
राजू शेट्टी होते. खरं तर विविध प्रश्नावरती त्यांनी या ठिकाणी उत्तरं दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटन आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढणार असं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. Camera person Syed Khizar sir, Nazir Khan, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.